भूक लागल्यावर फक्त 10 मिनिटातच इन्स्टंटली सेट डोसा कसा बनवायचा हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. याला स्पोंज डोसा असंही म्हणता येईल. नॉर्मली आपण सेट डोसा किंवा स्पोंज डोसा बनवण्यासाठी जे पीठ तयार करतो त्यासाठी खूप वेळ आणि साहित्यही लागतं, परंतु या प्रकारे जर तुम्ही डोसा कराल तर जे easily घरामध्ये अवेलेबल आहे त्याच साहित्यामध्ये हा डोसा तयार होईल. चला तर मग रेसिपी पाहूया. मी एक वाटी बारीक रवा इथे घेतलेला आहे. रवा जेवढा घेतला त्याच वाटीने तेवढे वाटीभर मी पोहे घेतलेले आहेत. आता हा रवा आणि पोहे याचं जे मिश्रण आहे ते आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेऊया. यामध्ये आपल्याला किंचितसं मीठ टाकायचं आहे, एकदम छोटासा अर्धा टीस्पून टाका. आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पाहू शकता एकदम अशी बारीक पेस्ट झालेली आहे. तर यामध्ये आपल्याला ज्या वाटीने आपण दोन साहित्य घेतले तेवढेच एक अर्धा वाटी आपल्याला दही टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यात आपल्याला थोडं थोडं पाणी करून त्याचं आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. एकदमच सगळं पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं टाकूयात, म्हणजे त्याच्या गाठी बनत आहेत त्या गाठी बनणार नाहीत आणि पीठ एकदम सुटसुटीत होऊन जाईल. तुम्ही पाहू शकता आता एकही गाठ राहिलेली नाही आहे आणि एकदम छान असं बॅटर तयार झालेलं आहे. अगदी आपण ते फर्मेंटेशन करतो ना इडलीच्या पिठासाठी, तर ते तशा प्रकारे दिसत आहे. हे आपल्याला फक्त एक 10 मिनिट रेस्टवर ठेवून द्यायचं आहे, 10 मिनिटापेक्षा जास्त ठेवायची गरज नाही. हे आपलं व्यवस्थित पीठ सेट झालेलं आहे 10 मिनिटांनंतर, पाहू शकता तुम्ही असं घट्टसर पीठ झालेलं आहे. आपल्याला स्पोंज डोसा बनवण्यासाठी घट्टसर असंच पीठ हवं आहे. तर यामध्ये मी एक इनोची पुडी टाकणार आहे. मी इथे लेमन फ्लेवरवाला इनो घेतला आहे, तुम्ही कोणत्याही फ्लेवरवाला घेऊ शकता, काही हरकत नाही. आणि जर इनो नसेल तर तुम्ही एक हाफ टीस्पून बेकिंग सोडा टाकला तरीसुद्धा चालेल, पण इनो टाकल्याने अजून जास्त व्यवस्थित प्रकारे बनतं. तुम्ही पाहू शकता एकदम आपण सेट डोसाचं जसं नॉर्मली पीठ बनवतो तशीच कन्सिस्टन्सी झालेली आहे. आता याला आपल्याला जास्त हलवायचं नाही आहे, तसंच ठेवायचं आहे. आणि आता मी इथे रोस्ट करण्यासाठी एक नॉनस्टिक पॅन घेतला आहे आणि त्यावरती तेल लावून घेते. आता हे बॅटर जे आहे ते मी एक चमचाभर घेतलेलं आहे आणि आता ते हळुवारपणे मी नॉनस्टिक पॅनवर सोडणार आहे. जसं आपण सेम नॉर्मल सेट डोसा किंवा स्पोंज डोसा बनवण्यासाठी जसं करतो तर तीच प्रोसेस आपल्याला इथे फॉलो करायची आहे. छोट्या छोट्या साईजचे आपण सेट डोसे बनवून घेऊया.
आता ह्याला एका साईडनी व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. एखाद मिनिटभर लागेल आपल्याला भाजून घेण्यासाठी. यावर एक झाकण ठेवलं तरी काही हरकत नाही, पण तरी नाही ठेवलं तरीसुद्धा एवढा काही फरक पडत नाही. मी तर झाकण ठेवलेलं नाही आहे. आता आपल्याला बाजू पलटून घ्यायची आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता एका साईडनी आपला सेट डोसा एकदम छान भाजून गेलेला आहे. दुसऱ्या साईडनी पण आपल्याला एक अर्धा मिनिट भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला हा स्पोंज डोसा रेडी झालेला आहे. एकदम आपण नॉर्मल स्पोंज डोसा बनवताना जे पीठ तयार करतो त्याच्याद्वारे जसा बनवला जातो तसाच सेम टू सेम झालेला आहे, काहीच फरक नाही आहे. आता आपण असेच सगळे सेट डोसे बनवून घेऊया. पाहू शकता अगदी छान पाहता क्षणी खावेसे वाटणारे अशा प्रकारे तयार झाले. आणि यामध्ये डिफरन्स अजिबात कळणार नाही की हा तुम्ही इन्स्टंटली बनवलेला आहे का पीठ तयार करून बनवलेला आहे. फक्त छोट्याशा ट्रिक्स आणि टिप्स वापरून आपण इन्स्टंटली खूप साऱ्या रेसिपीज बनवू शकतो. आज आत्तापर्यंत मी बऱ्याच रेसिपी शेअर केलेल्या आहेत. यापुढे मी इन्स्टंटली आपण कशा रेसिपीज बनवू शकतो अशा रेसिपीज मी डाउनलोड करणार आहे. तर तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा आणि जर काही तुम्हाला डाऊट्स असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. मी प्रत्येक डाऊटचं नक्की क्लिअर करेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये. video आवडला असेल तर लाईक, शेअर, subscribe करायला विसरू नका आणि video पाहिल्याबद्दल धन्यवाद.